जुलै महिन्यापासून सोशल मीडिया सुरू केलं की मीम्स, रील्स केवळ एका शोच्या दिसत होते, ते म्हणजे कलर्स मराठीवरील बिग बॉस या 5व्या सीझनबद्दल. 28 जुलै 2024 रोजी सुरू झालेल्या या सीझनमध्ये रोज नवे ट्विस्ट येत गेले. पहिला ट्विस्ट म्हणजे शोचा होस्ट बदलला. महेश मांजरेकरांऐवजी ritesh deshmukh यांनी शोचं होस्टिंग केलं. दुसरा ट्विस्ट म्हणजे अरबाज पटेल कॅप्टन असूनही घराबाहेर गेला. आणि त्यापूर्वीचा एक ट्विस्ट होता तो म्हणजे निकी तंबोळीच्या कानशिलात लगावल्यामुळे आर्याला अनपेक्षितपणे आपला प्रवास संपवावा लागला आणि घरातून बाहेर जावं लागलं. आता सगळ्यात मोठा ट्विस्ट आलाय, तो काय आहे जाणून घेऊयात. नमस्कार, मी रसिका शिंदे, तुम्ही पाहताय mahamtb आणि माझ्यासोबत कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. 23 सप्टेंबर 2024च्या भागात बिग बॉसने घरातील सर्व सदस्यांचं कौतुक केलंय. मराठी बिग बॉसच्या इतिहासातील हे 5वं पर्व असं आहे की ज्याने प्रचंड TRP मिळवून प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय आणि TRPच्या बाबतीत ते सरस ठरलंय. त्यामुळे बिग बॉसने त्यांचं कौतुक केलं. त्यानंतर त्यांचा आवडीचा ट्विस्ट हा त्यांनी सांगितला. यंदाचं हे सीझन 100 नाही तर 70 दिवसांमध्ये संपणार आहे. एकीकडे निक्की अरबाज यांच्या राड्यामुळे कंटाळलेल्या प्रेक्षकांनी लवकर हा शो संपवावा अशी मागणी केली होती, पण आता तो संपवू नये अशाही काही प्रतिक्रिया केल्या जात आहेत. आता चांगला TRP मिळवूनही शो बंद का करतोय असा प्रश्न नक्कीच उभा राहिला असेल, कारण या सीझनचे इतके मीम्स, अगदी निक्कीच्या बाई या शब्दाचं गाणं डीजेवर देखील वाजवायला लागलं, त्याचे रील्स बनले. इतकं मनोरंजन करणारा सीझन 70 दिवसात का बंद होतोय असा प्रश्न उभा राहणं खरं तर स्वाभाविकच आहे. तर झालंय असं की salman khan होस्ट करत असलेला हिंदी बिग बॉसचा 18वा सीझन लवकरच सुरू होत असल्यामुळे बिग बॉसचे दोन वेगवेगळ्या भाषांमधील सीझन एकमेकांना क्लॅश होऊ नये म्हणून हा निर्णय घेतल्याचं सांगितलं जातंय. 6 ऑक्टोबरला मराठीचा ग्रँड फिनाले होणार आहे आणि त्याच दिवशी हिंदीचा 18वा सीझन त्याचा प्रीमियर होणार आहे आणि त्यामुळे salman khan आणि ritesh deshmukh एकाच दिवशी एकमेकांना भिडणार आहेत. हिंदीचा 18वा सीझन सुरू होत असल्यामुळे मराठीच्या या 5व्या सीझनला बॅकफूटवर कुठेतरी जावं लागतंय. कदाचित मराठीचा सीझन 70 दिवसात गुंडाळण्यामागचं आणखीन एक कारण असं असेल की घरात सदस्यांनी जो गोंधळ घातला, निक्की अरबाजची न पाहावी वाटणारी जवळीक जी होती, निक्कीचा कर्कश आवाज, या सगळ्याला प्रेक्षक कंटाळले असल्यामुळे देखील कुठेतरी हा निर्णय घेतला गेला असू शकतो असं म्हटलं तर चुकीचं देखील ठरणार नाही. कारण TRP सर्वाधिक असूनही शो बंद होणं म्हणजेच नक्की डाल में कुछ काला है. असो, 6 ऑक्टोबरला मराठी बिग बॉसचा ग्रँड फिनाले पाहायला मिळणार आहे आणि त्याच दिवशी हिंदी बिग बॉसच्या 18व्या सीझनचा ग्रँड प्रीमियर होणार आहे. आता मराठी बिग बॉसची ट्रॉफी नेमकी कोण पटकावणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. पण प्रेक्षकांच्या आजवरच्या प्रतिक्रियांमधून सूरज चव्हाण किंवा अभिजित सावंत बाजी मारतील असं काहीसं दिसून येत आहे. अर्थात याचा निकाल 6 ऑक्टोबरला लागेल, पण तोपर्यंत तुमच्या लेखी या सर्व सदस्यांपैकी नेमकं विनर कोण असेल किंवा कोण असावं असं तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. त्यासाठी MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, Facebookवर आम्हाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद.